उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
देवेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो.
एकच मिनिट. ओके. निलेश, सोडा.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर रक्तदान शिबिराचे आयोजन केले. त्यामार्फत श्री अनुपभाई अग्रवाल, गजेंद्र शेठ आंपळकर, डॉक्टर सुभाषजी बाबा हमरे यांच्या संकल्पनेतून मोहाडीमध्ये, मोहाडी दक्षिण मंडलामध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. तरी आमचं आत्तापर्यंत 80 बाटल्या झाल्या आहेत. आमच्या 100 बाटल्यांचा आम्हाला उद्दिष्ट दिलं आहे आणि ते आम्ही लवकरात पूर्ण करू.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.